काय सर आपलं नाव?
माझं नाव नरेंद्र विजयकुमार नवरखेले.
अच्छा, राहणार?
राहणार मी लातूरचा आहे मूळचा.
अच्छा.
सध्या मी अकोला इथे आहे.
बरं.
मला मागील बारा वर्षापासून कमरेचा त्रास होता.
अच्छा.
म्हणजे मी गाडी चालवू शकत नव्हतो किंवा सायकलवर जाऊ शकत नव्हतो किंवा कधी गाडीत खड्डा वगैरे आला तर खड्ड्यामध्ये थोडं जरी गेलं तरी मला कमरेमध्ये चमक उठायची.
हां. हां.
त्यानंतर मी बरेच प्रयोग केले, बरेच लेप, बऱ्याच ठिकाणचे लेप लावले, परंतु कुठल्याही प्रकाराने मला माझं दुखणं हे थांबलेलं नव्हतं.
अच्छा. अच्छा.
परंतु ओमनाथ वाडेकर यांचेकडे माझं एक कार्ड, त्यांनी मला एक त्यांचं मला कार्ड मिळालं.
हं.
त्या कार्डानुसार मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्याकडून मी लेप लावून घेतले कमरेवरचे, सहा वेळेस लेप लावून घेतले. त्यानंतर माझी कंबर आता पूर्णतः बसलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी काही मला काही औषध दिलेली होती, त्या औषधही घेतली. त्या औषधानं पण खूप मला चांगलं वाटलेलं आहे आणि सध्या मला कुठलाही प्रकारचा त्रास नाही.
मला मला सर तुम्हाला एक क्वेश्चन करायचा आहे की तुमचा ए वकिली व्यवसाय आहे, तर आजच्या कंडिशनमध्ये मेडिकल मॉडर्न मेडिकल सायन्सचा युग आहे, तर अशा युगामध्ये आपण मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये किंवा मोठमोठे सर्जन, मोठमोठे त्याच्यावर तज्ज्ञ लोक आहेत, तर याच्या हे सोडून तुम्हाला लेपावर आपलं दुरुस्त होऊ शकते किंवा लेपावर भरोसा बसला कसा तुमचा?
कसं <clears throat> medical फील्डमध्ये ऑपरेशन करणं हा एकमेव पर्याय होता आणि मी तिथपर्यंत म्हणजे करावं असं माझ्या मनात होतं, परंतु मी घाबरत होतो ऑपरेशन करण्यासाठी, कारण ती एकच नस असते, त्या नसेला जर काय झालं परत ती दुरुस्त होता नाही ही माझ्या मनात भीती होती. त्यामुळे मी आयुर्वेदिक पद्धतीनेच उपचार करण्याचा इतके दिवस प्रयत्न केलेला आहे आणि यापुढे करत राहील. आता तर सध्या तरी माझा पूर्णतः या चिन्हात बसून गेलेला आहे, पुढे त्रास होणार नाही अशी मला अपेक्षा आहे.
आपण त्यात मॅग्नेट बेल्ट वगैरे दिले.
ते त्यानंतर तुम्ही मला म्हणजे ओमनाथ वाडेकर यांनी मला मॅग्नेट बेल्ट दिलेला आहे, त्या मॅग्नेट बेल्टचा उपयोगही होतो. त्या मॅग्नेटमुळं म्हणजे जरी कधी तर मला त्रास झाला काही प्रवास करण्याने वगैरे तर त्या मॅग्नेटच्या बेल्टमुळे तुम्हाला तुमचा तो त्रास नाहीसा होऊन जातो.
अच्छा. काय संदेश देऊ शकता तुम्ही इतर लोकांना जे आमचे पाहणारे आहेत दर्शक, यांना काय संदेश देऊ शकता?
मी मी सर्वांना सांगेन, ज्यांना कोणा कमरेचा, गुडघ्याचा किंवा फ्रोजन शोल्डरचा त्रास आहे, यांच्याकडे जो लेप आहे हड्डी जुळवा, लेप लावा हड्डी जुळवा, वसुंधरा लेप, हा या लेप जर लावलेला तर प्रत्येकाला यातून का फरक पडेलच याची मी खात्री देऊ शकतो, कारण मी स्वतः तो अनुभव घेतलेला आहे.
लेप लावा हड्डी जुळवा, वसुंधरा लेप, तुमचा स्वानुभव आहे.
मी माझ्या सगळं काही माझ्या अनुभवातून बोलत आहे.
आता आपण आपल्या ताईला बी चालू केलं टाकीसाठी,
हां, मी माझ्या मिसेसला सुद्धा या लेप टाचेसाठी ते चालू केलेला आहे. सध्या टाचेमध्ये थोडासा फरक आहे, पूर्णतः नाही आहे. आता काही वेळानंतर जे पूर्ण लेप झाल्यानंतर त्याचा काय अनुभव आहे ते पाहावा लागेल.
तर तुम्ही सुद्धा लेप चालू केला, काय सांगू शकता? तुम्ही तुमच्या पतिदेवाचं तर पाहिलं.
अ, हो, हो.
हां,
तर मी यापूर्वी त्या टाचेला बरेचसे आयुर्वेदिक लेप लावले, एक्सरे काढला, अ, त्यानंतर एम डी डॉक्टरकडे गेली, सर्जनकडे गेली, पण हा जेव्हापासून मी वाडेकर सरांचा लेप लावायला सुरुवात केली, तर माझा हा दुसराच राऊंड आहे. तर मला हां, तर गॅप तर भरपूरच पडलेला आहे, पण दुसऱ्या राऊंडनीच मला अशी चांगलं थोडंसं वाटलं, मला रिलीफ वाटला आणि असं घ्यावंसं वाटलं.
तो बी भरपूर गॅप झाला त्यात. रिलीफ सुरू झाला. ओके.
आणि लेप लावल्यानंतर आपोआप अशा त्या व्हेन्स ज्या आहेत.